नमस्कार मित्रांनो, नवऱ्याला आनंदी कसे ठेवायचे? चला तर पाहूया. नवऱ्याला आनंदी ठेवणं तसं खूप सोपं असतं, कारण नवरा हा बायकोपेक्षा खूप कमी गोष्टींमध्ये समाधानी राहतो. त्याला बायकोकडून खूप अपेक्षा नसतात. थोड्या ज्या ठराविक गोष्टी आहेत त्या जरी तुम्ही केल्यात तरी नवरा आनंदी राहील. मग कोणत्या गोष्टी कराव्यात, चला तर बघूया. हॅलो मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नंबर 1, नवऱ्याच्या नात्यातील जवळील मंडळी, सासरचे सर्वजण यांच्याशी प्रेमाने वागा. त्यांच्यात आणि तुमच्यात मतभेद वाढू देऊ नका. नंबर 2, आपल्याला जर रविवारी सुट्टीच्या दिवशी त्यांच्याकडून घरातील काही कामात मदत हवी असेल तर प्रेमाने विनंती करा. तुम्हाला नवरा कामात नक्कीच मदत करेल. नंबर 3, घरातल्या परिस्थितीचं रडगाणं त्यांच्यासमोर दुसऱ्याकडे कधीही गाऊ नये. हे नवऱ्याला अजिबात आवडत नाही. नंबर 4, दोघांमध्ये एखाद्या गोष्टीवरून वाद होत असेल आणि नवरा भयंकर चिडला असेल तर अशा वेळी तुम्ही माघार घ्या, चढाओढ करू नका. त्यांचा राग निघून जाऊ द्या. मग तो शांत झाल्यावर तुमची बाजू त्याला समजावून सांगा. बघा, तो नक्कीच समजून घेईल. नंबर 5, तो कुठे जात आहे, काय करत आहे, कोणत्या मित्रासोबत आहे असे प्रश्न सतत विचारत जाऊ नका. सतत फोन करून तर नाहीच नाही. तुम्ही जर त्याला व्यवस्थित समजून घेता असे त्याला वाटले तर तो स्वतःच तुम्हाला प्रत्येक आवश्यक माहिती जी तुम्हाला समजणे हा तुमचा हक्क आहे ती सर्व माहिती तुम्हाला देईल. त्यासाठी तुम्ही ते स्थान नवऱ्याच्या मनात आधी निर्माण करा. नंबर 6, त्याच्या आवडीनिवडी जाणून घ्या. अधूनमधून त्याला आवडणारे खाद्यपदार्थ घरी स्वतः बनवून त्याला खाऊ घाला. जमत नसेल तर शिकून घ्या. माझ्या नवऱ्याला तर चविष्ट जेवण खाद्यपदार्थ खाण्याची खूप आवड आहे. मी त्याला आवडते तसे जेवण बनवायला शिकून घेतले सासूबाईकडून. नंबर 7, आपल्यामुळे त्याला समाजात मान खाली घालावी लागेल असे कृत्य करू नका. चार लोकात त्यांचा अपमान होईल असे वागू नका.
नंबर 8, वारंवार त्याच्यावर आपला हक्क गाजवू नका, त्याला कमीही लेखू नका. नंबर 9, प्रत्येक परिस्थितीत त्याच्यासोबत उभे राहा, त्याला एक मैत्रीण म्हणून सतत पाठिंबा द्या. नंबर 10, थोडं त्याच्या चुकांकडे दुर्लक्ष करा, कारण चूक आपल्याकडूनही होऊ शकतेच. नंबर 11, कधीतरी त्याला आवडणारी आणि तुम्ही केली पाहिजे अशी त्याला वाटणारी वेशभूषा, केशभूषा करावी. एकदा जरूर करा हे उपाय, तुमचा नवरा नक्कीच आनंदी होईल आणि तुमचं नातं अजून घट्ट होईल. धन्यवाद. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही माहिती? माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.